पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरातील कायदा व सुव्यवस्थेबरोबरच चोऱ्या, घरफोड्या, रॉबऱ्यासह गुन्ह्याच्या घटनांना प्रतिबंध व्हावा या दृष्टीने माजी उपनगराध्यक्ष तथा स्वर्गीय नितीन कला क्रीडा मंडळ व व्यायामशाळेचे सचिव संदीप हरिभाऊ लहाने यांनी पोलिसांना सौर ऊर्जेवर चालणारे सी सी टी व्ही कॅमेरे भेट दिले आहेत, अशी माहिती पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी शुक्रवार चार एप्रिल रोजी दिली आहे. या माजी उपनगराध्यक्ष संदीप लहाने यांच्या उपक्रमाचे पोलिसांच्या वतीने कौतुक करण्यात आले आहे. शहरात मागील पंचवीस वर्षापासून हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त स्वर्गीय नितीन कला व क्रीडा व व्यायामशाळा यांच्या वतीने भव्य क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्या स्पर्धेच्या व्यासपीठावरून मंडळाच्या वतीने शहराच्या सुरक्षेसाठी अशा प्रकारचे सौर ऊर्जेवर चालणारे सी सी टी व्ही कॅमेरे देण्याचे करण्यात आलेल्या घोषणेप्रमाणे माजी उपनगराध्यक्ष संदीप लहाने यांच्या पुढाकारातून अशा प्रकारचे कॅमेरे देण्यात आले असून सदरचे कॅमेरे सेलू पोलीस ठाण्यामार्फत रायगड कॉर्नर, जिंतूर पाथरी नाका, रेल्वे गेट, वालूर फाटा, फिल्टर पॉईंट, झिरो फाटा, बसस्टँडसह इतर महत्त्वाच्या ठिकाणी बसविण्यात आले आहेत. लावण्यात आलेले सी सी टी व्ही कॅमेरे सौर ऊर्जेवर चालणार असून त्यांचे थेट नियंत्रण हे बीट अंमलदार यांच्या मोबाईलवर देण्यात आले आहे. यापुढे शहरातील सर्व महत्त्वाच्या ठिकाणी बसविण्यात आलेल्या सौर ऊर्जेवरील कार्यान्वित असलेल्या या सी सी टी व्ही कॅमेरामुळे शहरावर लक्ष असणार आहे. तसेच पोलिसांना शहर व परिसरात होणारे गुन्हे रोखण्यासाठी मोठी मदत होणार आहे. या माजी उपनगराध्यक्ष संदीप लहाने यांच्या उपक्रमाचे पोलिसांच्या वतीने कौतुक करण्यात येत आहे. माऊली अक्वा स्टार कॉम्प्लेक्स, सेलू. खास पाडवा ऑफर तीस टक्के.